तीन ताल सप्त ताल पुंडलिक देव.
हरी विठ्ठल.
आज बुधवार मंत्र हजार सोळा सहस्र हे साठ गवळणी थाटमाट मध्ये भजन झालंय. पिंपळाच्या बारी अटकांच्या तरी पेंद्या सुदामा दिली पाहिजे.
हॅलो.
ए पेंद्या, ए सुदामा.
अहो
देवाचरणी प्रणाम असो. देवबाप्पा, आम्हाला काय की बोलण्याचे कारण तरी कोणते?
सोळा सहस्र हे साठ गवळणी थाटमाट मध्ये भजन झालंय. पिंपळाची बारी अटकांच्या तरी तुमच्या दोघांना सूचित आहे.
ठीक आहे देवा, या आपण.
ठीक आहे देवबाप्पा.
हे सुदाम्या, कामगिरी करायची ना?
हा बोल पेंद्या. अरे हो, कामगिरी करावंच लागणार, देवबाप्पांनी सांगितलंय.
हा मग मग चल तयारी करा बघूया.
चल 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 चल, घाट सोडून गेला का नसेल gavlan?
चल चल चल.
चल चल लवकर.
नंदाच्या kanha चा येईल फेरा, पोरीनो घाई करा. नंदाच्या kanha चा येईल फेरा, पोरीनो घाई करा. अवघड हा घाट मथुरेचा, आडवाट रस्ता वळणाचा, नंदाच्या kanha चा येईल फेरा, पोरीनो घाई करा. नंदाच्या kanha चा येईल फेरा, पोरीनो घाई करा.
राधा ही राधारा जपुनी ग चाला, सावला माठाला, सावला माठाला, सावला माठाला. जाईल तोळ सांभाळा, लचक येईल कमरेला, जाईल तडा माठाला, जाईल तडा माठाला, जाईल तडा माठाला. वेळ फार झाला मथुरे बाजाराला, वेळ फार झाला मथुरे बाजाराला, नंदाच्या कान्हाचा येईल फेरा, पोरीनो घाई करा. नंदाच्या कान्हाचा येईल फेरा, पोरीनो घाई करा. नंदाच्या कान्हाचा येईल फेरा, पोरीनो घाई करा. नंदाच्या कान्हाचा येईल फेरा, पोरीनो घाई करा.
लवकर आलं टायमावर. अरे म्हणलं gavlan गेला असं काय?
हा मग gavlan कुठे जातील एवढ्या लवकर?
अरे
ते जाऊ दे, कामगिरी कोण करणार?
कामगिरी म्हणजे आपण कामगिरी करायला आले खरं.
हा मला पण जमणार नाही कामगिरी.
हा अगोदरच.
छे. हा मग हा
अरे त्या पोरीला अडवलं असतं, पण त्याची मावशी पण आली.
मग असू दे ना, पोरींचे तर मावशी आहे.
काय माझ्या काय झपायचं नाही.
मग आपल्याला मग जमणार नाही.
हा
मी काय म्हणतो, तुझा कोणतरी इकडे मित्र आहे ना आकडे म्हणून, काय काय बोलतोस काय?
अरे होय, बरी आठवण करून दिलीस. अरे तो तो काम करणार. हा मग असली कामं काय एक नंबर.
हाक मार ना त्याला. मार हाक, मार.
हा मीच मग
हा मग तुझा मित्र ना.
असं होय, बरं मी मारतो.
हा मग हा
अरे वाकडे वाकडे
अरे काय काय
लवकर ये, लवकर ये,
जवळ आहे कुठेतरी,
आलो आलो.
हा ये लवकर ये.
सुदाम्यानं मला हाक मारिला, धावत आलो मी जोडीला.
काय जवळ आहे कुठेतरी.
चुकली गाय माझी आडीला, कुठं शोधू मी कपिला. चुकली गाय माझी आडीला, कुठं शोधू मी कपिला.
चुकली काय माझी आडीला, कुठं शोधू मी कपिला. चुकली काय माझी आडीला, कुठं शोधू मी कपिला.
सुदाम्यानं मला हाक मारिला, हे सुदाम्यानं मला हाक मारिला, धावत आलो मी जोडीला. चुकली गाय माझी आडीला, कुठ शोधू मी कपिला, चुकली गाय माझी आडीला, कुठ शोधू मी कपिला.
चुकली गाय माझी आडीला, कुठ शोधू मी कपिला. चुकली गाय माझी आडीला, कुठ शोधू मी कपिला.
शोध करीत दमलो भारी, तुझी आरोळी कानी आली.
तुझी आरोळी कानी आली, तुझी आरोळी कानी आली.
ये कुपनावरून उडी टाकता, हे कुपनावरून उडी टाकता, काटा रुपला पायाला. चुकली गाय माझी आडीला, कुठ शोधू मी कपिला. चुकली गाय माझी आडीला, कुठ शोधू मी कपिला.
चुकली गाय माझी आडीला, कुठ शोधू मी कपिला. चुकली गाय माझी आडीला, कुठे शोधू मी कपिला.
काय तुझी वरच्या रानाच्या खाली तू एवढा वेळ होतास कुठे रे?
होता कुठं म्हणजे
हा, किती उशीर झाला तुला यायला?
उशीर म्हणजे आलं काय सांगू तुला गुलामा, आलं काय आलं थांबले तोलपासून हितपले येतं ना, आलं एवढा मोठा हायवे झालाय.
काय काय म्हणजे? अरे आमच्याकडे रस्ते सगळे गुलगुलीत आहेत, तुला एवढा वेळ लागला यायला?
होय. अरे आमच्या आमदार साहेब आमदार साहेबांनी आमच्याकडे सगळे रस्ते खुलून केले तरी पण तुला उशीर झाला.
हा आलं गुलगुलत केला खाली ऐक, आलं हितने इथे येताना एवढा मोठा हायवे होतोय स्वामीपासून.
हा मग? हा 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 मग काय काय झालं?
आलं एक झाल नाही, आलं गुलामा काय करू काय, आलं झाल ना एवढं मोठं ऊन मोठं पडलंय.
हा
आलं कुठं काती देखत बसत बसत आलोय, आलं छावली नको, उन्हाची कला पडली.
हा ते पण बरोबर आहे.
हा
होय होय.
तो पण बरोबर आहे.
बरोबर म्हणजे काय ते जाऊ दे,
आता हे काय?
हा
तुमची एवढी काय घालव झाली? हा गडबड काय झाली तुमची?
गडबड हा गडबड होय.
होय.
हा सांगतो तुला, सांगतो.
अरे आपल्या देवापानी कामगिरी सांगितली आहे.
हा देव बाबानी
हा
हा कोणती?
कोणती? हा
सांग याला कोणती ती?
अरे सोळा सहस्त्र तीनशे साठ रुपये थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालल्यात.
हा अरे मग जाऊ दे ना.
नाही
ए
हा
जाऊ दे काय, त्यांना पिंपळामध्ये अडवण्याची कामगिरी देवपाने आपल्याला सांगितले.
हा आपल्याला काय सांगतो काय?
हा मग हा काय ऐकतोच काय?
अरे मग कामगिरी काय हाय? थोडा ना तीनशे
हा
तीनशे साठ.
सात गोपिका सात मात करून
हा मथुरेच्या बाजारात जात आहे.
हा
आता आहे वय त्यांना हलवायचं आहे.
हा हा
हलवायचा आहे.
मग गवलाने हात तुझं
तू मागाच्या बघितलंच नाही.
ते बाबू गवलाने हात तुझं.
ठीक आहे, तुला दाखवतो बघ.
आ दाखव दाखव पटकन.
बघा
अरे तू त्याच्या काठीच्या टोकाकडे बघ.
हा
बघा.
काच येतो का का बघतो.
हा व्यवस्थित बघायचं.
हा नीट बघा.
हा बघतो.
बघा
अरे बघा.
थांबव ना. सुदामा!
काय झालं काय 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 झालं?
अरे अरे इकले अरे अरे हे तुझा
हा
काय काय गवलं?
अरे काय त्या गवलनी पांड्या पांड्या पुतूत आहेत.
अरे गवळणी पांढऱ्या फुटूकच असणार,
आ
अरे त्या गवळ्याच्या पोरी
कारण त्या दही दूध खातात.
हा म्हणून त्या होय
दही दूध खातात म्हणून त्या पांढऱ्या. हा मग
हा
मी तुम्ही काय कोणतं खाता?
ए! अरे आम्ही गाई गुरु रानात राबतो ना उन्हात,
आ होय
ना राणा उन्हात.
म्हणून तुला काला आणले.
अच्छा आहे होय.
हा मग काय काय झालं?
पण तुझा मा अरे इकले नाही दगल नाही धंदा हलवा जाऊन घुतलो. पण बघतो तर काय तुझा मा
हा काय?
हा?
अरे कोणतरी चिकनी हाय.
चिकने?
होय तुझा मा अच्छी आहे.
ती पोरींची मावशी आहे.
अरे अरे ती पोरींची मावशी आहे.
आ पोलींची मावशी
हा मग
हा
ती इथं काय करते?
इथं काय करते म्हणजे?
आ
अरे पोरी जाणार तिथं मावशी जाणारच.
आता आहे होय.
हा मग
पण तुझा मला चिकनी. आ हा
ती जाऊ दे चिकणी, मावशीला विचारायचं आल्या कुठून आणि जाणार कुठे?
एवढंच अरे खा बोलतो काय
हा एवढं.
नाही.
नाही ना बघतानी. ये मावते
काय रे मेल्या उंदरा?
तुझी वाटता गेली नाही ती.
अरे तुला मावशी उंदीर बोलली, उंदीर.
काय उंदीर बोलली मावती?
होय.
अरे गुलाबा एवढ्या मोठ्या मिशा ठेवल्या, हुंदीर नाही बोलतो काय बोलल?
ए तुझा मा काय मावतीचे ठाईत नाहीत?
काय नाही ना.
नाही.
आ मावते तू काय बोलली?
अरे मेल्या, मला इथे कशाला बोलवलंय? उंदीर.
उंदीर.
अरे हो.
अगं मावते हा येवलूचा उंदीर येवल्या मोठ्या डोंगराला कुठं बघ मालिनी कुठनं बाहेर पळल.
हा
ए ए तू कामगिरी करायला आलास की भोका मारायला आलास?
आ मावती बोलली का उंदीर?
हा त्यांना विचार मावशीला, आल्या कुठून आणि जाणार कुठे?
आ काय येवल्याच?
हा एवढंच.
ए मावते तू आली कुठून आणि जायचं कुठं?
अरे मेल्या, आम्ही आलेल्या गोकुळातून आणि जाणार मथुरेला.
ए मावती काय बोलली बघ.
आल्या गोकुळातून जाणार मथुरेला.
हा
त्यांना सांग हा हा रस्ता प्रतिबंध आहे.
प्रतिबंध आहे.
हा
ए मावशी कुठे गेली ग?
काय रे मेल्या, आता काय झालं?
मावशे मथुरेला आता प्रतिबंध आहे.
आम्ही दुसऱ्या वाटेने जाऊ.
मावशे हिकले ना काही पातळ ठेवली, तिकलं पण पातळ ठेवली.
आम्ही तिसऱ्या वाटेने जाऊ. अरे मेल्या, आम्हाला अडवणारा तू आहेस तरी कोण?
अगं मावशे अगं मला ओळखले नाहीत?
अरे नाही.
अगं मावशी आम्ही कुठनं देवाचे संगतीचे थवकले आहोत.
आहे आहे कायदा आहे.
हाय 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 हाय.
हा हाय.
बंद केली ही तुमची वाट, ठेवा उतरून डोहीचे माठ. पेंद्या सुद्धा मला तोरा जाऊ नका, मथुरेच्या बाजाराला जाऊ नका. हा कायदा कायदा हुकुम देवांचा, कायदा कायदा हा हुकुम देवांचा.
कायदा कायदा हा हुकुम देवांचा, कायदा कायदा हा हुकुम देवांचा.
सारे मार्ग इथे जोडो नियम उभे केले देवानी, जावे मागे तुम्ही फिरोनी, आम्ही सांगतो या प्रेमाने. आमच्या देवाचा हुकुम तोडू नका, सारे असिदाला देऊन टाका. हा कायदा कायदा हुकुम देवांचा, कायदा कायदा हुकुम देवांचा, कायदा कायदा हुकुम देवांचा, कायदा कायदा हुकुम देवांचा.
सुदामा, कामगिरी झालेली आहे.
हा.
हा हा नाही
ए, कामगिरी झाली नाही दोन. ह्या सगळ्या गवळणी आपल्या कायद्यानुसार बसल्या पाहिजेत.
हा ठीक आहे, बसवतो.
हा बताव.
ए मावशी,
ठीक आहे.
आता काय झालं रे?
आमच्या कायद्याप्रमाणे तुम्हाला इथे सगळ्यांना बसलं पाहिजे.
अगं पोरीनो, यांच्या कायद्याने न बसता आपण दमलात म्हणून थोडा वेळ बसतो.
नाही कशा पण बसू दे,
मावशी, कायद्यानंच
बसू दे.
झालेले.
आपण कामगिरी झाली, आपण पुढे जाऊया.
ठीक आहे, चल,
हा चला.
हा लोकांना सांगायला पाहिजे.
कामगिरी झालेली आहे. होय होय.
चल चल लवकर चल.
पेंद्या सुदामा दिली कामगिरी अधुरी दिसते, ती आपणच पूर्ण करावी. गवळणी, तुम्ही आले कुठून, जाणार कुठे?
आम्ही आलेल्या गोकुळातून आणि जाणार मथुरेला.
मथुरचा रस्ता प्रतिबंध आहे.
आपल्याला म्हणतात तरी कोण?
मी श्रीकृष्ण भगवान.
श्रीकृष्ण भगवान असं नसतात.
मग राधे कसे असतात?
पाळी पद्म, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, कटेवरी हात, विठ्ठल विठ्ठल करत असतात.
राधे, तो कलयुग आहे. कलयुगामध्ये देवांना अनेक रूपे धारण लागतात.
तुमच्या जन्म कुणा सांगा.
ऐक तर.
सांगितो मी तुला माझ्या जन्म खुना, कैकना कैकलीला धर्मरक्षणा, ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा. ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा, ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा. अवतार पहिला मत्स्य मी धरिला, संकासुराला मी तारक मारिला.
शेवटची पाच मिनिटं शिल्लक, शेवटची पाच मिनिटं शिल्लक आहेत.
ओळखूनी राधेया विष्णूच्या तना, हे ओळखूनी राधेया विष्णूच्या तना. ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा, ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा. अवतार दुसरा धरिला मी कुरुमा, या धरती राखिला धर्म,
या धरतीचा राखिला धर्म, या धरतीचा राखिला धर्म.
रसतळाला आलो मी या रक्षणा, ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा,
ऐकलीला धर्मरक्षणा.
अवतार तिसरा वराह ग माझा, काडे धरून मी राखिली लाज,
काडे धरून मी राखिली लाज, काडे धरून मी राखिली लाज.
सृष्टीचे चालेना माझ्या विना,
ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा, ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा.
अवतारी चवत्या नरसिंह झालो, प्रल्हादासाठी मी त्या धावून आलो.
धावून आलो, प्रल्हादासाठी मी त्या धावून आलो.
दुष्ट बधुनी आरक्षिले भक्तजना,
ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा, ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा.
अवतारी पाचव्या वामन झालो, ब्रह्मरूपात मी जन्माला आलो,
ब्रह्मरूपात मी जन्माला आलो, ब्रह्मरूपात मी जन्माला आलो.
बळी पातळी धाडीला कपट धारणा,
ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा, ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा.
अवतार सावा परशुराम धरिला, जन्म माझा कोकण भूमीला,
जन्म माझा कोकण भूमीला, जन्म माझा कोकण भूमीला.
क्षत्रियांसी मारिला मी सह अर्जुना,
ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा, ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा.
अवतार सातवा श्रीराम धरुनी लंकाधीश मारिला मी लंकेत जाऊनी.
लंकाधीश मारिला मी
लंकेत जाऊनी, लंकाधीश
मारिला मी
लंकेत जाऊनी. दंड दिला मी त्या रावणा.
ऐकना
ऐकलीला धर्मरक्षणा, ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा. अवतारी आठव्या श्रीकृष्ण झालो, कंस मामाला मी वधण्यासी आलो.
कंस मामाला मी वधण्यासी आलो, कंस मामाला मी वधण्यासी आलो.
रूपे ही माझी विश्वकल्याणा.
ऐकना
ऐकलीला धर्मरक्षणा, ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा, ऐकना ऐकलीला धर्मरक्षणा.
देवा, मी तुला शरण आले. गोकुळातलं दही दूध मथुरेच्या बाजारी कोणत्याही परिस्थितीत जाता कामा नये. माझ्या गोकुळातली सगळी मुलं या दही दूध तुपानं भुकेलेली राहतील. तो कुपोषणाचा अर्थ आता देखील या कलियुगामध्ये मंडळी चालूच आहे. आपल्या आमदारांसारखे असू देत किंवा भारत सरकारसारखे मंडळी असू देत, तो कुपोषण टाळण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून आणि म्हणून पुनश्च एकदा सर्वांना अभिवादन करून या नमनाची, माझ्या या मंडळाच्या कार्यक्रमाची मी सांगता करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा
मोरया.